ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन हॉटेलमधल्या वेटरला एक फ्लॉवर पॉट देतो व त्याला बोलतो, हा फ्लॉवर पॉट घे आणि त्या टेबलवरचा तो फ्लॉवर पॉट आहे तो एक्सचेंज कर. तो वेटर अर्जुनने सांगितल्याप्रमाणे काम करतो. अर्जुनने त्या फ्लॉवर पॉटमध्ये एक कॅमेरा लपवलेला असतो, ज्याने त्याला मैफिल आणि जोशी वकिलांचे बोलणे त्या कॅमेरामध्ये रेकॉर्ड होईल. अर्जुनचा हा प्लॅन सक्सेस होतो. त्यानंतर इकडे सायली आणि अर्जुन मधुभाऊंना भेटायला कुसुमच्या घरी येतात. अर्जुन मधुभाऊंना जोशी वकील आणि मैफिलबद्दल सांगतो, परंतु मधुभाऊ अर्जुनवर विश्वास ठेवत नाहीत. अर्जुन बोलतो, मला माहिती आहे माझ्या सांगण्यावर तुम्ही विश्वास ठेवणार नाही मधुभाऊ, म्हणूनच तर मी हा पुरावा सोबत घेऊन आलोय. अर्जुन त्याच्या मोबाईलमधला व्हिडिओ मधुभाऊंना दाखवतो. त्या व्हिडिओमध्ये मैफिल जोशींना बोलतो, आता त्या अर्जुन सुभेदाराला कसा जाळ्यात अडकवतो ते बघाच, माझ्या लेकीला फासावर लटकायला निघाला होता तो. तेवढ्यात जोशी वकील बोलतात, आणि मी तुमच्या मुलीला जेलमध्ये जाऊन देईन. पहिले त्या मधुकर पाटलाची बेल रद्द करायला लावतो आणि त्याला पुन्हा जेलमध्ये टाकतो. मैफिल आणि जोशीचा हा व्हिडिओ पाहून मधुभाऊ खूपच थक्क होतात. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.